Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. प्रश्नपत्रिका आहे इकॉनॉमिक्स म्हणजे अर्थशास्त्र या विषयाची. 49 हा कोड नंबर आहे आणि ही प्रश्नपत्रिका 9 मार्च 2024 म्हणजे आजच झालेला हा पेपर आहे बोर्डाचा. इथे दिनांक दिलेली आहे. पहा, ही प्रश्नपत्रिका जी आहे अनेकांना उपयोगी आहे. 11वीला जे विद्यार्थी आहेत त्यांना 12वीची परीक्षेला ही उपयोगी आहे आणि ज्यांनी आज पेपर सोडवलेला आहे त्यांनी इथे कमेंट करा की पेपर सोपा गेला, अवघड गेला, कुठला प्रश्न तुम्हाला आला नाही आला. आणि या प्रश्नपत्रिकेचं मी याच्यासाठी लवकरात लवकर व्हिडिओ करते की मला मुलांच्याकडून कमेंट जाणून घ्यायच्या आहेत. मी 2021, 22 आणि 23 या प्रत्येक वर्षाच्या मार्च ऑक्टोबरच्या प्रश्नपत्रिका उत्तरासह अपलोड केलेल्या होत्या या चॅनलवर आणि मुलांचा छान प्रतिसाद मिळाला. अनेक जणांनी त्या व्हिडिओला प्रतिसाद दिला आहे. सगळ्यांनी ते व्हिडिओ पाहिलेत, त्याचा फायदा झाला की नाही ते मला नक्की कळवा. सीट नंबर इथे टाकण्यासाठी जागा असते. 3 तासाचा वेळ आहे. 7 पेजेस आहेत या प्रश्नपत्रिकेची आणि 80 गुणांची ही प्रश्नपत्रिका. चला तर पाहूया आपण, आजच झालेला हा पेपर आहे किंवा प्रश्नपत्रिका 9 मार्च 2024. इयत्ता 12वी कला आणि वाणिज्य या दोन्ही शाखांना हा विषय आहे. काय काय सूचना दिलेल्या असतात त्या पाहूया आपण. प्रश्नपत्रिकेमध्ये सूचना दिलेल्या असतात. 1, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. 2, आवश्यक त्या ठिकाणी कोष्टके किंवा आकृत्या काढा. 3, उजव्या बाजूचे अंक प्रश्नांचे पूर्ण गुण दर्शवतात. 4, सर्व मुख्य प्रश्नांची उत्तरे नवीन पानांवर लिहावीत. या सूचना दिलेल्या आहेत, फॉलो करायच्या. आता आणखी मी महत्त्वाची सूचना देते की आत्ता वेळेअभावी मी फक्त प्रश्नपत्रिका तुम्हाला देणार आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या ज्यांना हवी आहे त्यांनी, आणि लवकरच मी याच्या उत्तराचा व्हिडिओ पण तुम्हाला तयार करून देणार आहे. तेव्हा तुम्हाला उत्तरं किती बरोबर आली हे चेक करता येईल. प्रश्न पहिला प्रश्न 20 गुणांचा वस्तुनिष्ठ आहे. अ प्रश्न योग्य पर्याय निवडा, 5 गुण आहेत. 1, सूक्ष्म अर्थशास्त्रीय विश्लेषणात वापरली जाणारी पद्धत. पर्याय अ राशी पद्धत, ब समग्र पद्धत, क विभाजन पद्धत, ड समावेशक सर्वसमावेशक पद्धत. पर्याय निवडायचा आहे तुम्ही अचूक. 1 अ क ड, 2 ब क ड, 3 फक्त क आणि 4 फक्त अ. दुसरं विधान, असंघटित नाणे बाजारात पुढील घटक कार्यरत असतात. अ सावकार, ब व्यापारी बँका, क हुंडी, ड चिट फंड. पर्याय दिलेले आहेत. 1 अ ब क, 2 ब क, 3 ब ड आणि 4 अ क ड. अचूक पर्याय निवडायचा आहे. लवकरच उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे.
3. सरकारच्या ऐच्छिक कार्यामध्ये पुढीलपैकी कार्ये येतात. अ. परकीय आक्रमणापासून संरक्षण, ब. शिक्षण व आरोग्य सेवा, 4. सामाजिक सुरक्षा उपाययोजना, ड. कर संकलन. पर्याय पाहूया. 1 ब क, 2 अ ब क, 3 ब क ड आणि 4 वरील सर्व. क्रमांक 4, निर्देशांकाचे महत्त्व खालील विधानातून शोधा. अ. भविष्यकाळाचे पूर्वानुमान करण्यासाठी निर्देशांक उपयुक्त. ब. भाववाढीचे मोजमाप करण्यासाठी निर्देशांक उपयुक्त. क. योग्य धोरणाची आखणी करण्यासाठी निर्देशांक उपयुक्त. ड. निर्देशांक चुकीच्या वापरासाठी केला जातो. पर्याय 1 ब क ड, 2 अ ब क, 3 अ ब ड आणि 4 अ क ड. क्रमांक 5, रक्तपेढी म्हणजे ब्लड बँक हे याचे उदाहरण आहे. अ. स्थल उपयोगिता, ब. ज्ञान उपयोगिता, क. सेवा उपयोगिता, ड. काळ उपयोगिता. पर्याय 1 अ ब क, 2 ब क ड, 3 अ ब ड आणि 4 फक्त ड. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे. तोपर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी आज हा पेपर सोडवलेला आहे किंवा परीक्षा दिली त्यांनी कमेंट करून नक्की कळवा की मी केलेल्या उत्तराच्या व्हिडिओचा तुम्हाला फायदा झाला किंवा नाही. मागील वर्षाच्या बोर्डच्या प्रश्नपत्रिका उत्तरासहित मी पोस्ट केलेल्या होत्या, त्याचा तुम्हाला कितपत फायदा झाला ते कमेंटमध्ये सांगा मला. ब प्रश्न, विसंगत शब्द ओळखा, 5 गुण आहेत. 1 मागणीचे प्रकार, प्रत्यक्ष मागणी, अप्रत्यक्ष मागणी, संमिश्र मागणी, बाजार मागणी. 2. राष्ट्रीय उत्पन्नाची वैशिष्ट्ये, आर्थिक वर्ष, पैशात व्यक्त केलेले मूल्य, स्थिर संकल्पना, प्रवाही संकल्पना. 3. अंदाजपत्रकाचे प्रकार, तुटीचे अंदाजपत्रक, शून्याधारित अंदाजपत्रक, समतोल अंदाजपत्रक, शिलकीचे अंदाजपत्रक. 4. कायदेशीर मक्तेदारी, पेटंट, ओपेक, स्वामित्व, बोधचिन्ह. 5. वित्तीय मालमत्ता, रोखे, भूमी, सरकारी रोखे, व्युत्पन्न रोखे. प्रश्न पहिल्यातलाच क आहे, आर्थिक पारिभाषिक शब्द लिहा, 5 गुण. 1. किंमत स्थिर असताना इतर घटकातील अनुकूल बदलाचा परिणाम म्हणून जेव्हा मागणी वाढते. 2. मागणीनुसार पैसे काढले जाणारे ठेवी. 3. एकच वस्तू सेवेसाठी वेगवेगळ्या ग्राहकांना वेगवेगळ्या किमती आकारणे. 4. एका जादा नगसंख्येचे उत्पादन केल्यानंतर एकूण खर्चात होणारी निव्वळ वाढ. 5. फक्त उत्पन्नातील बदलाचा परिणाम म्हणून मागणीत घडून येणारा बदल.
प्रश्न पहिल्यातला ड, सहसंबंध पूर्ण करा, 5 गुण. 1. सर्वसाधारण समतोल स्थूल अर्थशास्त्र, इथे रिकामे चौकटीत उत्तर लिहायचं, सूक्ष्म अर्थशास्त्राचा संबंध. 2. उत्पादन पद्धत, इथे रिकामे चौकटीत उत्तर लिहायचं संबंधाचा, उत्पन्न पद्धत, घटक पद्धत. 3. रूप उपयोगिता फर्निचर, तर डॉक्टरची कोणती उपयोगिता आहे चौकटीत लिहायचं. 4. संपूर्ण लवचिक मागणी, इलॅस्टिसिटी ऑफ डिमांड, हे अनंतचं चिन्ह आहे आणि इथे रिकामी चौकट आहे, ED बरोबर 0, elasticity of demand equal to 0. 5. इथे रिकामी चौकट आहे, पुरवठ्यातील बदल, इतर घटक स्थिर, पुरवठ्याचे विचलनाशी संबंध. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करणार आहे, तोपर्यंत तुमच्या कमेंट करा की मी केलेल्या व्हिडिओचा तुम्हाला कितपत फायदा झाला. प्रश्न दुसरा जो आहे तो आहे 12 गुणांचा. अ प्रश्न आहे त्यातला 6 गुणांचा. खालील उदाहरणाच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा, कोणतेही 3 सोडवायच्या 5 पैकी. 1. मनीषाने वही पेनचा वापर करून निबंध लेखनाची गरज पूर्ण केली. 2. रघुचे वडील त्याचे पैसे देशातील आणि देशाबाहेरील एकत्रित समभाग आणि कर्ज अशा दोन्ही दीर्घमुदतीच्या निधीच्या बाजारपेठेत गुंतवितात. 3. कोरोना महामारीच्या काळात मास्क वापरणे सक्तीचा केल्याने मास्क तयार करणाऱ्या कारखान्यातील श्रमिकांची मागणी वाढली. 4. महाराष्ट्राने पंजाबकडून गहू खरेदी केला. 5. जागृतीला राज्य सरकारकडून दरमहा 5,000 रुपये निवृत्ती वेतन मिळते. ब प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, कोणतेही 3 सोडवायचे 5 पैकी 6 गुण आहेत. 1. आवर्ती ठेवी आणि मुदत ठेवी. 2. एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगिता. 3. संपूर्ण लवचिक मागणी आणि संपूर्ण अलवचिक मागणी. 4. किंमत निर्देशांक आणि संख्यात्मक निर्देशांक. 5. अंतर्गत कर्ज आणि बाह्य कर्ज. आणखी एक महत्त्वाची सूचना, या चॅनलवर मी इतरही अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर तयार केलेले आहेत. बोर्ड प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका देखील पोस्ट केलेल्या आहेत. त्या पाहायच्या असतील तर या चॅनलची प्लेलिस्ट एकदा पाहून घ्या आणि विषयानुसार तुम्हाला बोर्ड प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका मिळतील. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, कोणतेही 3 सोडवायचे 5 पैकी 12 गुण. 1. मागणीचे कोणतेही 4 प्रकार स्पष्ट करा. 2. भारतातील भांडवल बाजारासमोरील कोणत्याही 4 समस्या स्पष्ट करा. 3. उपयोगितेचे कोणतेही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा. 4. सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कोणतेही 4 कारणे स्पष्ट करा. 5. स्थूल अर्थशास्त्राची कोणतेही 4 वैशिष्ट्ये लिहा. तसेच मी टेलिग्राम चॅनल पण तयार केलेलं आहे, Sangita Bhalsing असं टेलिग्राम चॅनल सर्च करा, तिथे जॉईन व्हा. तिथे पण प्रश्नपत्रिका, PDF file, उत्तरपत्रिका, व्हिडिओच्या लिंक आणि इतर मार्गदर्शन मी करत असते, ते पण तुम्हाला उपयोगी होईल.
प्रश्न चौथा, खालील विधानांशी आपण सहमत आहात की नाही ते सहकारण स्पष्ट करा, 12 गुण. कोणतेही 3 सोडवायचे 5 पैकी. 1. मागील 75 वर्षाच्या कालावधीत भारताचा विदेश व्यापाराच्या रचनेत व दिशेत पूर्णतः बदल झाले. 2. स्थूल अर्थशास्त्र हे सूक्ष्म अर्थशास्त्रापेक्षा वेगळे आहे. 3. किंमत करता हे मक्तेदार बाजाराचे एकमेव वैशिष्ट्य आहे. 4. करेतर उत्पन्नाचे अनेक स्रोत आहेत. 5. निर्देशांकाचे अनेक प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 5वा, खालील तक्ता, आकृती, उतारा अभ्यासून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा, 8 गुण आहेत आणि कोणतेही 2 सोडवायचे आहेत, 3 पैकी 2 सोडवा, 8 गुण. 1. खालील तक्त्याचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा, 4 गुण आहेत. तक्त्यामध्ये वस्तू दिलेल्या आहेत अ, ब, क, ड, ई आणि 2006च्या किमती रुपयामध्ये दिल्यात, म्हणजे P0 म्हणजे मूळ वर्ष आहे 20, 30, 40, 50, 60 आणि 2019च्या किमती दिलेल्या आहेत रुपयात, P1 म्हणजे चालू वर्ष. किमती दिलेल्या आहेत 30, 45, 60, 75, 90. आता यावरून काय प्रश्न विचारलेले आहेत ते पाहूया आपण. प्रश्न विचारलेले आहेत. 1. किंमत निर्देशांक शोधण्याचे सूत्र लिहा, 1 गुण. 2. समेशन P0 आणि समेशन P1च्या किमती काढायच्यात, 1 गुण. आणि 3. किंमत निर्देशांक P01 काढा, यावरून किंमत निर्देशांक काढायला 2 गुण आहेत. असं 4 गुणांचा प्रश्न. प्रश्न दुसरा आहे, खालील आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा, 4 गुण आहे. आता इथे दिलेली क्ष अक्षावर मागणी दिलेली आहे, य अक्षावर किंमत दिलेली आहे, क किंमत आहे, हा आहे वक्र, नंतर हा मूळ वक्र, नंतर हा बदललेला मागणी वक्र, हा पण बदललेला मागणी वक्र. यावरून काय काय प्रश्न विचारलेले आहेत ते आपण पाहूया. प्रश्न पहिला, उजवीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र कोणता, काय म्हणतात त्याला, 1 गुण. 2. डावीकडे स्थानांतरित होणारा मागणी वक्र, इथे उत्तर लिहायचं 1 गुण. 3. वस्तूची किंमत, त्याचं उत्तर लिहायचं इथे 1 गुण. 4. मागणीतील वृद्धी आणि ऱ्हास या संकल्पना टिंबटिंब या संकल्पनेअंतर्गत येतात, त्याचा शब्द लिहायचा जो उत्तराचा 1 गुण. प्रश्न क्रमांक त्यातलाच तिसरा, खालील उतारा वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे लिहा, 4 गुण आहेत. सर्वसाधारणपणे बाजार ही अशी विशिष्ट जागा आहे की जिथे ग्राहक व विक्रेते आपल्या वस्तूची देवाणघेवाण करतात. पण अर्थशास्त्रामध्ये बाजार ही संज्ञा व्यापक अर्थाने वापरली जाते. अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर बाजार हे एक ठिकाण नसून ती एक यंत्रणा आहे की जिच्याद्वारे ग्राहक व विक्रेते प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे आपल्या वस्तूची देवाणघेवाण करतात. बाजाराचे वर्गीकरण स्थळ, काळ आणि स्पर्धेनुसार केले जाते. स्पर्धेनुसारच्या बाजारपेठेमध्ये पूर्ण स्पर्धा आणि अपूर्ण स्पर्धा हे 2 प्रकार आहेत. पूर्ण स्पर्धा ही बाजाराची काल्पनिक संकल्पना आहे, परंतु प्रत्यक्ष व्यवहारात अपूर्ण स्पर्धेचे अनेक प्रकार आढळून येतात, जसे मक्तेदारी, द्वयाधिकार, अल्पाधिकार आणि मक्तेदारीयुक्त स्पर्धा.
सद्यस्थितीत मक्तेदारीयुक्त स्पर्धा ही प्रत्यक्ष व्यवहारात मोठ्या प्रमाणात आढळून येते. यामध्ये पूर्ण स्पर्धा व मक्तेदारीची काही वैशिष्ट्ये एकत्रितपणे आढळून येतात. उत्पादन खर्च व विक्री खर्च यातील भिन्नता हे मक्तेदारीयुक्त स्पर्धेचे प्रमुख लक्षण आहे. उत्पादकाच्या उत्पादनाला अधिक मागणी निर्माण करण्यासाठी व वस्तूंची विक्री वाढवण्यासाठी करावा लागणारा खर्च म्हणजेच विक्री खर्च होय. यामध्ये जाहिरात, फलक, खिडकी प्रदर्शन इत्यादीचा समावेश विक्री खर्चात येतो. आता यावर प्रश्न विचारलेला आहे. पहिला, अर्थशास्त्रीय दृष्टिकोनातून बाजाराची व्याख्या लिहा, 1 गुण. 2, बाजाराचे वर्गीकरण कसे केले जाते ते लिहा, 1 गुण. आणि तिसरा प्रश्न, विक्री खर्चाविषयी आपले स्वमत लिहा, त्याला 2 गुण आहेत स्वमत लिहायला. आणि शेवटचा प्रश्न आहे, तत्पूर्वी पुन्हा एकदा सूचना की 2021 पासूनच्या कोरोनानंतरच्या बोर्ड प्रश्नपत्रिका मी उत्तरासह पोस्ट केलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहिल्या असतील तर त्याचा कितपत फायदा झाला तुम्हाला ते नक्की मला कळवा. प्रश्न सहावा, सविस्तर उत्तरे लिहा. कोणतेही 2 सोडवायचे, 3 पैकी 16 गुण, एका प्रश्नाला 8 गुण. 1, मागणीच्या लवचिकतेची संकल्पना स्पष्ट करून मागणीच्या किंमत लवचिकतेचे प्रकार स्पष्ट करा. 2, राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना स्पष्ट करून राष्ट्रीय उत्पन्न मापनात येणाऱ्या व्यावहारिक अडचणी स्पष्ट करा. 3, पुरवठ्याचा नियम गृहीतकांसह सविस्तर स्पष्ट करा. धन्यवाद. अशा प्रकारे आपण इयत्ता 12वी कला वाणिज्य या शाखेची या वर्षीची म्हणजे आज झालेला जो बोर्डचा पेपर आहे 9 मार्च 2024 ही प्रश्नपत्रिका पाहिलेली आहे. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी तयार करणार आहे, तोपर्यंत वाट पहा. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा ज्यांनी केलं नसेल त्यांनी, जे नवीन आहेत. आणि त्यामुळे काय होईल की बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं यूट्यूबकडून नोटिफिकेशन तुम्हाला येईल, म्हणजे नक्की कळेल तुम्हाला की मी केव्हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तसंच टेलिग्राम चॅनल जॉईन करा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका, व्हिडिओ लेक्चर जरूर पहा. आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा, परीक्षेसाठी शुभेच्छा.